खालच्या पातळीवर जाऊन ढाकणे कुटुंबावर टीका करणाऱ्या गद्दारांच्या भानगडी बाहेर काढू, असं प्रभावती ढाकणे यांनी म्हटलंय. प्रताप काकांच्या उपकारामुळे काही जण जेलच्या बाहेर मोकाट फिरतायत. उपकार विसरून लायकी नसलेले आमच्यावर खालच्या पातळीला जाऊन टीका करतात. बायको सभापती मात्र खुर्चीवर नवरा बसतो. सरकारी गाडी जिल्हाभर फिरवतात. आमच्याशी गद्दारी करून आमच्याच नावाने खडे फोडणाऱ्यांनी आधी स्वतःचा इतिहास तपासावा. जळीस्थळी प्रताप ढाकणे दिसणाऱ्यांनी आपापल्या अवकातीत राहावं, अन्यथा सगळ्या भानगडी बाहेर काढू, असा इशारा जिल्हा परिषद सदस्या प्रभावती ढाकणे यांनी दिलाय. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अकोला गावचे माजी सरपंच अनिल ढाकणे यांनी केलं.
मित्रांनो, 3 वेळा या गावचे मत घेऊन गेलो आणि या ठिकाणी तुम्ही तीन पंचवार्षिक मध्ये एक छोटस काम दिलं स्वतःच्या स्वनिधीतून आणि या ठिकाणी येऊन सांगता जे व्यक्तीमध्ये गाव बसवलं बंधाऱ्याचे उद्घाटन करता. अरे जर आपण स्वतःच्या निधीतला 10 नवे पैसे दिले असले तर त्याच कामाचं यापुढे उद्घाटन करावं. झालेल्या चुकीला तुम्हाला मी सन्माननीय पत्रकार बंधूंना सांगतो, तुम्हाला या ठिकाणी माफी करतो, परंतु या गावामध्ये ज्यांनी काम आणलं त्यांनीच या ठिकाणी सांगतो, जाहीरपणे सांगण्याची आज वेळ आलेली आहे. जो काम करतो तो बाजूला राहतो आणि विनाकारण येऊन उद्घाटन करायचं ही भाषा, ही पद्धत बंद करा. त्याचं कारण असं आहे, आमच्या घरामध्ये आम्हाला काय आहे, आमच्या गावामध्ये काय करायचंय आम्ही ठरवतो, करतो. तुम्ही दिलेल्या 2 रुपयाचा आम्ही सातत्याने सन्मान करू, यापुढेही करू, आज करू आणि उद्या करू, परंतु चुकीच्या पद्धतीनं कधी या ठिकाणी येऊन उद्घाटन करणं अत्यंत गांभीर्याचं आणि चुकीचं काम आपण या ठिकाणी करता. स्वनिधीचं माझा आजही या ठिकाणी जाहीरपणे माझं आहे, सन्माननीय या तालुक्याच्या भाग्यविधाते करत निघालेल्या असलेल्यांना तुम्हाला भरपूर कामं आहेत, तुम्ही भरपूर कामं द्यावा, स्वनिधीच्या माध्यमातून द्यावा. सरकारच्या माल मलिद्यावर तुम्ही वाटपाच्या धंद्यावर धंदा करण्याचं काम बंद करावं. हा माहीर माझा जाहीर या ठिकाणी पुन्हाही आरोप आणि माफी मागून आरोप आहे. ढाकणे घराण्याला कुणाच्या चुलीला काय चाललं हे बघण्याची सवय नाही आणि त्यांनी ही कुणाची चूल बघण्याची सवय नसलेली आम्ही माणसं आहोत. तेव्हा
पाथर्डी तालुक्यातील अकोला या ठिकाणी जिल्हा परिषद निधीमधून विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळा साजरा केला गेला.
तर यावेळी ढाकणे यांनी माजी जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ खेडकर आणि पंचायत समिती सदस्य सुभाष केकान यांचा नामोल्लेख टाळून त्यांचा खरपूस समाचार घेतला.
लगेच कार्यक्रमाची प्रस्तावना.
तुम्ही माझ्या कामांवर बोला, तुमचा अधिकार आहे. तुम्ही काकांच्या कामाविषयी बोला, तुम्हाला अधिकार आहे. पण एखादा कार्यक्रम तुम्हाला घ्यायचा असेल, तुम्ही लोकप्रतिनिधींना जेव्हा गावात आणता, तुम्ही त्या कार्यक्रमासंदर्भात बोला, तुम्ही त्या विकास कामासंदर्भात बोला. पण तुम्हाला जर एखाद्याने माईक हातात दिला आयता आणि जर तुम्ही अनादर करत असाल तर मला वाटतं एक महिला म्हणून मी हे अजिबात सहन करणार नाही. आणि इथून पुढे जर कुठलीही गोष्ट त्यांनी माझ्याबद्दल किंवा माझ्या म्हणजे काकांबद्दल जर बोलली गेली तर मला हे अजिबात सहन होणार नाही. याचे उदाहरणं सुद्धा मला तुम्हाला द्यायचे आहेत. कारण ज्यावेळेस मोठ्या इथे पहिल्यांदा नारळ फोडला गेला पंचायत समितीच्या जिल्हा परिषदेच्या याच्यातनं, तर त्या दिवशी त्यांनी जे भाषण केलं ते फक्त माझ्यावर केलं, काकांवर केलं. का तर म्हणे त्यांच्या बायकोला बोलता येतं, काकांनी कौतुक केलं. माझं असं म्हणणं आहे, तुमची बायको सभापती, तुम्ही तिला माईक हाताला धरायला शिकवाय ना, तुम्ही तिला प्रोत्साहन द्या ना. काकांबद्दल बरंच वाईट बोललं गेलं की एक गावचा सरपंच त्यांना होता आलं नाही, काकांना गुरं वळायला लावले. आम्हाला आनंद आहे ना, आम्ही जाऊ गुरं वळायला, आम्हाला काही त्याच्यात दुःख वाटत नाही. म्हणजे अशा अशा चुकीच्या उपमा त्यांनी दिल्या. परवा गावात आले आणि म्हटले की काय तर म्हणे अकोले गाव वाऱ्यावर सोडले आणि जोगेवाडी दत्तक घेतली. तुम्हाला काय करायचं, तो विषय आमचा आहे. आम्ही जोगेवाडी दत्तक घेऊ. आज तालुक्यातलं प्रत्येक गाव आमचं आहे, आम्ही प्रत्येक गाव दत्तक घेऊ. आपल्या घरात काय चाललंय ते बघा. आणि हेच मी आपल्या पंचायत समिती सदस्यांना विचारते, आम्ही काही कधी उपकार दाखवले नाही, पण आज ते कुणामुळे उभे आहेत याचं जरी निदान त्यांनी भान ठेवावं. आणि इथून पुढे जर हे जर घटना जर यांनी जर केली किंवा ढाकणेविषयी एकही जर शब्द उघडला तर ही रणरागिणी आज त्यांना उत्तर द्यायला तयार आहे. आणि जर त्यांना जर काही जर माझ्याविषयी माझ्या कुटुंबियाविषयी जर बोलायचं असेल तर त्यांनी मला वाटतं एखाद्या एका व्यासपीठावर यावं आणि मलाही तिथं बोलावं आणि मग त्यांनी काय बोलायचं असेल ते बोलावं. खरं तर मला लाज वाटते आज असं बोलताना किंवा एक दुःख वाटतं की एखाद्या कुत्र्याची उपमा सुद्धा यांना देता यायची नाही हो. तो कुत्रा सुद्धा एक म्हणजे त्याला तरी भीड असते आपल्या मालकाची, म्हणजे एक जनावराचा अपमान होण्यासारखा आहे. यांनी एवढं आमच्यामुळे हे मोठे झालेत, हे विसरलेत. आज यांच्या पोटातलं अन्न सुद्धा एक एक कण सुद्धा आमचा आहे. हे 4-5 जण जे आहेत तालुक्यातले आज वितुष्ट निर्माण करत आहेत काकांविषयी आणि फक्त काकांचं नेतृत्व सहनशील आहे म्हणून ह्या गोष्टी आम्ही सहन करायच्या का? इथून पुढे ह्या गोष्टी सहन केल्या जाणार नाही. आज एक अजून एक मुद्दा मला मांडायचा आहे. मध्ये जे आरक्षणाच्या विषयी काकांनी जी बातमी दिली होती, आता त्याच्यात काही चुकलं होतं का? जे सुशिक्षित मंडळी आहेत, बुद्धिवादी मंडळी आहेत, त्यांनी ती बातमी वाचली. मग कुणी का नाही पुतळे जाळायला गेले? हे 5-6 जण आहेत जे आज गजाआड असते खरं म्हणजे काकांची त्यांच्यावर उपकार आहेत, हे आज मोकार फिरू राहिले. म्हणजे आज मी खरंच तळतळीने बोलते आणि मला हे माझ्या गावात बोलायचं आहे.
तर हे 4-5 जण लगेच एका मिनिटात त्यांनी ती बातमी वाचली का नाही, त्याचा संदर्भ काय आहे, काका कुणाविषयी चुकीचे बोलले का, काही नसताना हे पुतळे जाळायला निघाले. म्हणजे यांची लायकी आहे का, यांची लायकी आहे का काय? यांना कसला काडीचा अभ्यास नाही, यांना शिक्षण काय आहे माहिती नाही. म्हणजे वाईट वाटतो, सभापतीच्या खुर्चीवर बायको आहे पण नवरा तिथे जाऊन बसतो. सभापतीची गाडी सगळ्या तालुक्यात जिल्ह्यात हिंडताना मी पाहिलेली, मी स्वतः प्रत्यक्षाने म्हणजे सभापतीची बायको नसते गाडीत पण सभापतीचा नवरा सगळीकडे गाडी घेऊन हिंडत असतो. ही यांची प्रवृत्ती हो आणि यांची लायकी नसताना ढाकण्याचं नाव यांची तोंडात घेत असतात आणि इथं येऊन म्हणजे रात्रंदिवस यांना ढाकण्याशिवाय दुसरं काही सुचत नाही का?
आपल्या गावचे माजी सरपंच अनिल ढाकणे यांनी करावा अशी त्यांना विनंती.
यावेळी जिल्हा परिषद सदस्य अनिल कराळे, नगरसेवक बंडू पाटील बोरुडे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बनसी आठरे, उपसभापती मंगल गर्जे, संचालक वैभव दहीफळे, करोडीचे सरपंच डॉक्टर राजेंद्र खेडकर, सीताराम बोरुडे, देवा पवार, अर्जुन धायतडक, बाळासाहेब घुले, सुखदेव गर्जे, कैलास देवडे, कुमार फुंदे, आबा जायभाय, कालिदास गर्जे, अक्रम आतार, चंद्रकांत बावकर, बाळासाहेब दराडे, रामनाथ इथापे, अनिता गर्जे, वनिता केकान, रवी रंधवे, मारुती पालवे यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.